Ravindra Vastra Niketan, Salgare. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
वांगी, तालुका कडेगाव ग्रामपंचायतीवर काँग्रेसचे प्रचंड बहुमत असूनही गटबाजीच्या राजकारणात विरोधातील सदस्यांना हाताशी धरून एकमेकांवर कुरघोड्या करण्याच्या नादात राष्ट्रवादीच्या हबीब सिकंदर पटवेकरी यांना उपसरपंच पद देणे भाग पडले. 1.5 वर्षापूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत काँग्रेसने सरपंचपदासह 17पैकी 14 जागा जिंकून निर्विवाद वर्चस्व राखले होते. लोकनियुक्त सरपंचपदी वंदना बाबासाहेब सूर्यवंशी विजयी झाल्या होत्या. उपसरपंचपदी काँग्रेसचेच रामचंद्र शिंदे बिनविरोध विजयी झाले होते. दोन गटात आठवड्यापासून बैठकांचा सिलसिला सुरू होता, तरीही दोन्ही गटांचे मनोमिलन झाले नाही. तेव्हा दोन्ही गटांनी विरोधातील 3 सदस्यांना खेचण्याचा प्रयत्न सुरू केला. या दरम्यान प्रयत्न करत असतानाच उपसरपंच निवडीसाठी सरपंच वंदना सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली आज सर्व सदस्यांची बैठक बोलावण्यात आली होती. बैठकीत सर्व सदस्य उपस्थित होते. प्रथमतः हबीब पटवेकरी आणि विक्रम वासुदेव औंधे यांनी एका गटाकडून तर संतोष मोकळे आणि बुवाजी देशमुख यांनी दुसऱ्या गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी 17 सदस्यांमध्ये 10-0-7 असे बलाबल स्पष्ट झाल्याने विक्रम औंधे, संतोष मोकळे आणि बुवाजी देशमुख यांनी माघार घेतली आणि हबीब पटवेकरी बिनविरोध विजयी झाले. निवडीसाठी माजी सरपंच डॉक्टर विजय होनमाने व डॉक्टर पतंगराव कदम, शेतकरी उत्पादक सहकारी संस्थेचे उपाध्यक्ष जालिंदर माळी यांचा पुढाकार होता. निवडीनंतर माजी सभापती भगवान वाघमोडे, गोरख कांबळे, महादेव दाईंगडे, पवन जानकर, अनिल बोडरे, अमोल होलमुखे, रमेश एडके, सतीश तुपे, आलम शिकलगार, सुहास माळी यांनी आतषबाजी करीत गुलालाची उधळण केली. ग्रामविकास अधिकारी MK ढोक निवडणूक निर्णय अधिकारी होते. Bureau report, 7 Star News, Vita.